मी नारायण धनाजी जाधव, राहणार Wagholi गावठाण. मी आत्तापर्यंत 25 ते 30 वेळा निवडणुकीला मतदान केलेलं आहे. मला बेलोनचा फोन आला की तुमची नावं 38 नावं मतदार यादीतून कमी करायची आहेत, तुम्ही असा काही अर्ज केला होता का? तर मी म्हणलं आम्ही कुठलाही अर्ज केलेला नाही आणि आमची नावं कशी काय कमी करता तुम्ही मतदार यादीतून? तर मग त्यांनी आमच्याकडून आधार कार्ड आणि लाईट बिलचा पुरावा घेऊन ते फॉर्म भरून घेतला की यांचा कुठलाही अर्ज आलेला नसताना यांची नावं कशी काय कमी करायची, असं त्यांनी आमच्याकडून हे घेतलं, फॉर्म भरून घेतला. आणि माझा कुठलाही अर्ज नसताना माझं मतदार यादीतून नाव कमी करायचं काही कारणच नाही आणि कसं काय कमी, कोणच्या ह्याने तुम्ही कमी करताय?
तुम्ही अर्ज केला नाही म्हणजे हा तुम्हाला बोगस प्रकार वाटतोय का सगळा, ज्यांनी काय अर्ज केले, ज्यांच्या नावे अर्ज केले गेले ते?
हा, अहो माझं एकट्याचं नाही, 38 लोकांची नावं त्यांनी मतदार यादीतून कमी करायची म्हणजे काय हे आहे का? त्या 38 लोकांनी सुद्धा कुठलाही अर्ज केलेला नाही.
म्हणजे हा सगळा बोगस प्रकार आहे असं तुम्हाला?
सगळा बोगस प्रकार आहे हा, की यांची नावं इथून कमी करायची भाग 14 314मधून. त्यासाठी मग
ज्यांचे नावं कमी करण्याचा अर्ज आहे ती मंडळी कुठली आहे, गावातली आहे प्रॉपर काय?
अहो, ती 3 पिढ्या Wagholi गावठाणामध्ये राहणारी मंडळी आहेत सगळी. 38 जी लोकं आहेत दुसरी, ती 3 पिढ्या त्यांच्या गावठाणातच गेल्यात आणि आत्तापर्यंतच्या निवडणुकीला त्यांनी मतदान केलेलं आहे. मग हे 38 नावं कमी कोणत्या बेसवर करणार तुम्ही? आम्हाला आज आमचा कुठलाही अर्ज नाही आत्तापर्यंत की आम्ही अर्ज केला आहे आणि तुम्ही आमची नावं कमी करताय. चौकशी झाली पाहिजे त्याची.
तुमची काय मागणी असणार आहे?
नाही नाही, ह्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे ना संपूर्ण, की ना अर्ज नसताना तुम्ही आमची नावं कमी करताय मतदान यादीतून, म्हणजे तुमचा काहीतरी वेगळा कोणी केली काय त्याची चौकशी झाली पाहिजे. कोणी अर्ज केला, ऑनलाईन केला का लेखी स्वरूपात केला, त्याची चौकशी झाली पाहिजे.